आता पवार विकास शेंडगे. कपडे काढायचे ना आत यायचं. मैदान शांतता मैदान नक्की. गोरख तामखडे तिथं आहेत बघा. श्रीराम कुस्ती केंद्र विट्याला चालू आहे त्यांचं. आणि माजी सभापती हनुमंतराव तामखडे हे सुद्धा इथे उपस्थित आहेत, यांचे हार्दिक स्वागत आहे.
निघतोय निघतोय.
पंचांचा निर्णय कडका होणार आहे. आणि पलीकडा पुकार दिलेला आहे शुभम दुधा अंकुश माने, नाथा पवार विकास शेंडगे आणि पोस्टरवरची कुस्ती दादा गुजरे आदित्य जाधव लागलेली आहे.
चडी चडी जरा चडी चडी. पंच पंच.
अक्षय चव्हाण आणि चिक्कल होळ आणि अभि पवार बेनापूर. पोस्टर खालून पोस्टरवरची कुस्त्या पुकार दिलेले, कपडे काढून या की लवकर.
अय पंच माग सरतय जरा
आणि रोहित तामखडे कुंडाल आणि शुभम अवघडे पुकार दिलेला आहे.
सांगा की मग.
डबल डबल टिबल टिबल पुकार होतोय. महाराष्ट्राच्या कुस्तीला शोभत नाही, कारण या लाल माती कोणी जिवंत ठेवले तर सांगली जिल्ह्यातल्या सर्व पैलवानांनी जिवंत ठेवली, म्हणजे महाराष्ट्राची माती किती कसदार आहे, दमदार आहे. खाशाबा जाधव पोलीस डिपार्टमेंट मध्ये होते. गाव त्यांचा कराड तालुका गोळेश्वर. भारताला पहिलं ब्रॉन्झ पदक कोणी दिलं मिळवून तर खाशाबा जाधवानं. पोलीस डिपार्टमेंट इथं पुढे समोर उभा आहे. आत या साहेब, आपण आत या, आपला सत्कार घ्यायचा आहे. पुढच्या कुस्तीला पुकार दिलेला आहे त्यांना सर्वांना पुकार सर्वांना माहिती आहे. जर लवकर आला तर कुस्त्या लागतील म्हणून मगाशी सांगितले आपणाला.
मधुकर शेठ, आपली कुस्ती चालू आहे ना, निकाली झाली तरच पैसे आहेत ना. हा.
निघला निघला निघला.
हे पहा, दोन नंबरची कुस्ती, एक लाख रुपयाची कुस्ती अभिजित मोरे आणि धनाजी कोळी.
शाबास.
या कुस्तीचे स्पॉन्सर सौजन्य धनाजी शेठ माने नेल्लोरवाले. पुकार दिला अभिजित मोरे, धनाजी कोळी, इम्रान मुजावर, अजित पाटील. या कुस्तीचे स्पॉन्सर राजाराम सखाराम यादव आणि कुस्ती भूषण दयाराम सीताराम यादव. दयाराम वस्ताद, आपण तुम्ही आखाड्यामध्ये इकडे पुढे यायचं आहे, आपल्याला जरा बघायचं आहे लोकांना.
मानव ठेवा आकडीचा.
तीन नंबरची कुस्ती प्रताप खिलारी, शबास, आटपाडीचा आहे नामदेव पाटील यांचा पट्टा आणि भारत यमगर सांगलीचा.
तात्या लावा लवकर, ते मोठ्या कुस्त्या राहिल्या त्यांच्यामुळं.
पंचवीस हजार दोन हजार पाचशेतली तीन नंबरची कुस्ती. पंच तिथं संभाजी तिथं आहेत बघा, ती घ्या. हा सुतार वस्ताद विसापूर मुरलीधर माने तर आत या मुरलीधर माने आणि दयाराम बघा मंडळी, एक कुस्तीचा ज्यांनी इतिहास नोंदवला आणि कुस्तीची कला जिवंत ठेवली.
आकडीचा ठेवा आकडीचा. आकडीचा ठेवा की. ठेवा आकडीचा.
वय वर्ष त्यांचं किती आहे?
आकडीचा कुठं ठेवा.
शहाऐंशी सत्याऐंशीच्या वर्षाच्या पुढे वय आहे. टाळ्या वाजवा जरा.
उठतंय मागणं.
पण अजून आक्रमक अशी भूमिका आहे. परवाच आमची भेट झाली, त्यांनी मला सूचना दिली मंडळी की पूर्वीची कुस्ती आणि आताची कुस्ती.
राबला तिथं शाबास. राबा तिथं शाबास.
अरे वा, काय म्हणतोय तो? हो.